सर्वप्रथम तर मी ही लाईव्ह सुरू करण्याच्या आधी जनतेला किंवा नागरिकांना सांगू इच्छितो की कालच महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, कार्यधुरंधर असे आपले महाराष्ट्राचे नेते श्री अजित पवार दादा यांचं काल दुर्दैवी निधन झाल्यामुळे सर्वप्रथम तर मनाला हेळवणारी ही गोष्ट आहे आणि अत्यंत दुःख या ठिकाणी झालेलं आहे. काल त्यांचं दुर्दैवी निधन झालं आणि त्यांच्या निधनानंतर आम्ही कुठेतरी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी काल जे आमचे नियोजित कार्यक्रम होते ते सर्व कार्यक्रम रद्द केले. आम्ही प्रभागामध्ये विद्युत रोषणाई देखील केली होती, ते देखील आम्ही कालच्या दिवसामध्ये बंद ठेवली आणि या दुःखामध्ये आम्ही संपूर्णपणे सहभागी होऊन त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली दिलेली आहे. आणि उद्या आमच्याकडे महाआरोग्य शिबिराचं आम्ही आयोजन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये आशीर्वाद हॉस्पिटलचे विद्यमानाने आणि लक्ष हॉस्पिटल यांच्या सहकार्याने आम्ही उद्या महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या महाआरोग्य शिबिरामध्ये करंटली जे महिलांना, मुलांना किंवा पुरुषांना जे आता व्हायरल जे आजार आहेत, जास्त समस्या भेडसावत आहेत, जसं हृदयरोग आहे, त्याच्यानंतर स्त्रीरोग आहे, नेत्रचिकित्सा आहे, त्याचे फ्री चष्मे वाटप असेल, त्याच्यानंतर ब्लड प्रेशर आहे, तुमचं रक्त चेकअप आहे, असे जे ECG आहे, या अनेक आजारांवर जे आता करंट आजार आहेत ते भरपूर मोठ्या प्रमाणावर त्याचे पेशंट्स वाढलेले आहेत, जसे ऑर्थो आहे, तर या सर्व आजारांना लक्षात घेता आम्ही एक महाआरोग्य शिबिराचं उद्या आयोजन केलेलं आहे. आणि कुठेतरी हे आरोग्य शिबिर आम्ही आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना हे मी आरोग्य शिबिर समर्पित करतोय. कारण अजितदादा पवार हे एक मुख्यमंत्री तर होतेच, परंतु उपमुख्यमंत्री तर होतेच, परंतु त्यांच्याकडनं शिकण्यासारखं भरपूर होते. कारण ते असे नेते होते की सकाळी 5 वाजल्यापासून ते त्यांच्या कामाचा सपाटा सुरू करायचे आणि त्यांच्याकडनं राजकारणापलीकडे त्यांच्याकडनं हा एक खूप म्हणजे घेण्यासारखा मुद्दा होता की ते एक फायर ब्रँड होते, कार्यतत्पर धुरंधर असे नेते होते की जे सकाळी पहाटे उठून आपल्या कामाला सुरुवात करायचे. परंतु काळाच्या आडाने एक दुर्दैवी घटना घडली आणि अजितदादा आपल्यामध्ये नाही राहिले. याचं दुःख आम्हाला पूर्णपणे खूप दुःख आहे. तर त्यांच्या कार्याला समर्पित करून आम्ही उद्या एक महाआरोग्य शिबिरचं आयोजन केलेलं आहे. तर मला नागरिकांना सांगायचं की या महाआरोग्य शिबिराला जास्तीत जास्त लोकांनी या आणि आम्ही या शिबिराच्या सुरुवातीला अजितदादांच्या प्रतिमेचं देखील पूजन करून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देखील वाहणार आहेत. आणि हा संपूर्ण महाआरोग्य शिबिर हे संपूर्णपणे मोफत असणार आहे. कोणालाही एकही रुपया या महाआरोग्य शिबिरामध्ये द्यायची गरज नाहीये. ज्यांना आवश्यक आहे, ज्यांना चष्मे आहेत ते देखील आपण फ्रीमध्ये देणार आहोत. कुठल्या महिलेला जर आवश्यक अशी ट्रीटमेंट हवी असेल ती सुद्धा आपण फ्रीमध्ये करणार आहोत. त्यानंतर ऑर्थोची ट्रीटमेंट असेल ती सुद्धा फ्रीमध्ये करणार. कोणाला हार्ट रिलेटेड काही चेकअप करायचं असेल तर संपूर्ण हे जे चेकअप आहे, हा संपूर्ण आम्ही फ्रीमध्ये करणार. आमच्या हरिसंस्कृती बिल्डिंग आहे, माझ्या घरी गणपती बाप्पा बसले आणि बिल्डिंग परिसरामध्ये आम्ही हा महाआरोग्य शिबिर करणार आहोत. आणि मुख्य याचं लँडमार्क आहे डीमार्टच्या जस्ट बाजूला आहे, या ठिकाणी महाआरोग्य शिबिर होणार आहे.
वेळ?
सकाळी 10 वाजल्यापासून या शिबिराला सुरुवात होईल आणि संध्याकाळी एक 5 वाजूपर्यंत शिबिर असेल. आरोग्य फार महत्त्वाचं आहे. आज मी देखील एक व्यावसायिक असून मी पण कुठेतरी माझ्या आरोग्याकडे कमी लक्ष होतं कामानिमित्त, परंतु हे जे आपण दुर्लक्ष करतो त्याचं सिग्नल आपल्याला बॉडी वेळोवेळी देत असते की तुम्ही आरोग्याकडे दुर्लक्ष करताय. तर त्यावेळेस आपण लगेच ॲक्टिव्ह होतो की बाबा नाही, आता आपल्या बॉडी सिग्नल देते तर आपण हे करायला पाहिजे. परंतु असं न करता आरोग्य हे जपणं हे रुटीनमध्ये आणायला पाहिजे. बॉडीच्या सिग्नलची वाट बघण्यापेक्षा रोज आरोग्यावर लक्ष देणं फार गरजेचं आहे. महिलांसाठी, मुलींसाठी आम्ही एक बंदिस्त स्वरूपात आयोजन केलेलं आहे, म्हणजे आणि महिला डॉक्टर देखील त्या ठिकाणी असणार आहे, तर संपूर्णपणे बंदिस्त व्यवस्था असेल.